दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं तब्बल 27 कोटींचा प्रॉपर्टी टॅक्स हा थकवलाय. पुणे महानगरपालिकेने प्रॉपर्टी टॅक्स बाबत 48 तासात काही निर्णय केला नाही तर आंदोलन करू असा इशारा खासदार सुप्रिया सुळे यांनी दिला असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. बातमी अतिशय मोठी आहे.
48 म्हणजे माझी विनंती राहील तुम्हाला की 48 तासाचा वेळ त्यांना द्यावा. Let them take a legal opinion. 48 hours बघा, 48 आवर्समध्ये काही सोल्युशन नाही निघालं तर मग आंदोलनाचा अधिकार तुम्हाला आहे. त्यांना तुम्ही 48 म्हणजे माझी विनंती
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं तब्बल 27 कोटींचा प्रॉपर्टी टॅक्स हा थकवलाय. पुणे महानगरपालिकेने प्रॉपर्टी टॅक्स बाबत 48 तासात काही निर्णय केला नाही तर आंदोलन करू असा इशारा खासदार सुप्रिया सुळे यांनी दिला असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. बातमी अतिशय मोठी आहे.
48 म्हणजे माझी विनंती राहील तुम्हाला की 48 तासाचा वेळ त्यांना द्यावा. Let them take a legal opinion. 48 hours बघा, 48 आवर्समध्ये काही सोल्युशन नाही निघालं तर मग आंदोलनाचा अधिकार तुम्हाला आहे. त्यांना तुम्ही 48 म्हणजे माझी विनंती.